हरी अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि हरी. भावार्थ रामायण अंतर्गत अयोध्याकांडातील तिसरा अध्याय सुरुवात आहे. हरि हरी. श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. श्रीरामाभिषिंचन तेने इंद्रादिका चिंता घन, समस्त देवी मिळून जान चतुरानन विनविला. देव म्हणती ब्रह्मयासी तुझे आश्वासन आम्हासी, राम अवतरला सूर्यावंशी तो रावणासी वदिला. सपुत्र बंधू स्वप्रधान रामू करील राक्षस कंदन, तेने देवास बंधन मोचन ते मिथ्या वचन हो पाहे. सत्य करी आपले वचन आमचे करी बंधन मोचन, आमचे आपत्तीचे विंधान सावधान अवधारी. इंद्रबारी चंद्र छत्रधारी, यम पाणी वाये घरी, वायू सर्वदा पूजे आसो सरी. विधी ते ते करी दळकांड, अश्विनी सून दोन्ही तिन्ही तिही परिमाळ द्यावे स्त्रिया लागोनी, विलंब होतार दक्षिणी दासी धावोनी घुसम घुसम घुमछिती. मास्को माको आसे त्राळी सटवी बाळंती प्रक्षाळी, रात्री जागरण घाली कराळी, मेस्कोवळी सोब सोबनिवा निका. मैराळ देव कानडे करीती राक्षसाच्या दाड्या खांडे.
आरसा न दावे ते जया पुढे तो तोची रोकडे बुकाळे. नवग्रहाची पिढा गाडे ते रावणे घातले बांधवडे पाय घालोनी बेडे पाय रे बुडे अडकविले. राहू केतू शनी अंगारे त्याची पिढा सुरासुरे रावणे करोनी पायरे मंचकावरे वेदु वेघुत. विघ्न राहू न शके जया पुढे तो गणेश होऊन या बापुढे गाढवाचे कळप गाडे चौकडे वळीतसे. अग्नी सापदा भव्वस रावणाचे मेळे ओसस नाना परीचे स्पर्श दोष दूतारणेसी धुम धुम धुपधुपिता. उदक क्रिया वरुणा हाती अंजन सेवा नित्ये वसंती निरूप सांगावया बृहस्पती प्रजापती शांती पाठक. आयसे आमही देव समस्त रावणाचे नित्यांकित लंकेशी आलिया रघुनाथ बंधन निरुक्त करील. राघवासी राब्या राज्याभिषिंचना ते त्यासी न घडे लंका गमन. आमचे नये बंधन मोचना ती दीन वदताती. ऐकोनी देवाची विनंती ब्रह्मा विचारी निज चित्ती. राजाभिषेकासी विघ्न प्राप्ती ते दृढयुक्ती योजिले. अयोध्येचा ती लाडका कार्यनाशासी अति नेटका विघ्न करावया रामाभिषेका विकल्प देखा धाडिला. विकल्प म्हणे ब्रह्मदेवा पटाभिषेक श्री राघवा तेणे माझा कोण केवा सर्वता गावा नाही माझा. जे ते श्रीरामाचे नाम ते ते स्थान मजसी अती एके दुर्गम. रामराजासी विघ्न परम ते कर्मा मज नोहे ठाके नाम. श्रीरामाचे राजे ते जेथ विकल्प केवीर घेतेत श्रेष्ठ सर्वज्ञ तू समर्थ श्रीरामी पुरुषार्थ न चले माझा. ब्रह्मा सांगे गुहे गोष्टी न पडोनी श्रीरामाचे दृष्टी रिगावे मंत्रेचे पोटे विकल्प पुष्टी ती माझे. मंत्रा कैकईची अंदनी दासी ते दासी भरतराजे अभिषी अभिलासी ते सदा श्रीरामा ते द्वेषी सापत्ने भावेसी अति दुष्ट. जे ते श्रीरामाचा द्वेष ते ते कल्पवस्ती सावकाश ती माझी करोनी प्रवेश करी विध्वंस अभिषेक. विध्वंसोनी अभिषेकासी राज्याभिषेक भरतासी श्रीराम करावा वनवासी ये कार्यासी शीघ्र करी. विकल्प म्हणे वचन सत्य मंत्रावसे अयोध्येयात माझा प्रवेश नव्हे ते तर की कार्यार्थ साधेल.
ब्रह्मा सांगे कल्पासी नगराबाहेर वन किरडेसी मंत्रा येईला रामासी तुझ्या प्रवे प्रवेशासी तेथे संधी. विकल्प लागे ब्रह्मया पाठी प्रवेशन मंत्रा देवसे करो न कैकई तरी राज्य नाही भरतासे. श्रीराम श्रेष्ठ भरत कनिष्ठ कैसे निघडेल राज्य पट वचन न माने ते वरिष्ठ श्रेष्ठ श्रेष्ठ निज ज्ञाते. ब्रह्मा म्हणे कल्पासी तू सर्वज्ञ नाता होसी भरत पावे रघुरा रघुराज्यासी त्यावर मासी मी सांगेन. दशरथे निज भाकेसी दोन वर दिदले कैकैसी एकी वरे श्रीराम वनवासी एके भरतासी राज्यपटन. ऐकोनी ब्रह्मयाची गोष्टी कल्प बांधी शकून गाठी संचरावया मंत्रे पोटी अति संकटी चालिला. अयोध्या देखोनी राम प्र प्रतापे कल्प धाके चळी कापे जेती चाते ते स्वयलपे श्रीराम दर्पे शाशांक. गुप्त रावया बुडी लपे हिवरांच्या खोडे निळेचे सुनीळ झाडे देवोनी दडे सोयराय. म्हणून ते झाडे जाणा पवित्र म्हणती सज्जन ते ते कल्पाचे स्थान विध्वंसन शुभ कार्य. या झाडा वेगळे काही कल्प स्पर्शावया ठाव नाही या लागी ती निंदे पायी सर्व कार्या कार्यासी अपवित्र. कलिंग फळी अपवित्र वस्ती जे सेविते त्या कल्प प्राप्ती मंत्रेसी त्या फळाची प्रीती देखी अवचिती आरामी. मंत्रा आली या रामासी देखोनी कलिंग फळासी ते झाली अति उल्हासी सेवावयासी सादर. कलिंग फळ आवडे भारी सेविता अति प्रीती करे कल्प संचरला भितरे क्षणा माझारी या पिली. मग विचारी हृदयात अर्थ पडयंतीचा सूत भरत तो सांडोनी रघुनाथ राज्य पावती हे कुडे. धाकुटा मातुळा दौडोनी भरत मागे अभिषेकी रघुनाथ केवळ कुडा हा दशरथ अति अनर्थ हा मा. राज्य आल्या श्रीरामासी भरत होईल परदेशी कैकई होईल कौशल्याची दासी मग आम्हासी सुख कैचे. ऐसी भावना भावनी रामराजाचा द्वेष मनी मंत्रा क्रोधाग्नी होनी कैकई भवनी प्रवेशले.
मंत्रा सहज श्रीरामा ते द्वेषी अंगण झाडे द्वेष भावेसी. आ पुढे असता श्रीरामासी रज त्यासी लोटिली. श्रीराम म्हणे मंत्रेसी द्वेषे वरते कान पहासी ते तू अधोमुखी कुब्जा होसी. श्रीरामे तिसी शापिले. त्या शापाचे प्राप्तीसी पावली सत्वरागातासी या लागी कुब्जा होतीसी. स्वभावेसी निज नाम. राम राजाचा सोळा जो जो मंत्रा देखे डोळा तो तो क्रोध चढे बळा द्वेषाचा गळा क्रोध. कैकईचे निज भवानी भवनी राम राजाचा उल्हास मने गुडिया तोरणे ध्वजा सुमनी मंत्रा देखोनी अति तप्त. श्रीराम राजे उल्हासोनी कैकई अलंकार भूषण परे की विश्रांत. ओटलो ओटांगणी दोघी जणी विडिया देती एकी घालती व्यंजनवारा. तो तेथे आली मंत्रा क्रोधे नेत्र भोंडी गरगरा दैसे थरथरा कापत. मंत्रा ती क्रोधेसी काय बोले कैकसी उठ कैकईसी उठी पुढे काय निजसी सुख मानिसी ते दुःख. राम राजाची मानिसी सुख गुडिया तोरणे आती हरिकतेची तुझ होय मा दुःख परितू मूर्ख नेनसी. मी रायाची पडयंती तेने गर्वे तुझ पडली भ्रांती सौभाग्य गेले कौशल्ये प्रती हेतू निश्चिते नेनसी. जळे केळी पोखळी वाढती ते जळस्तोत्र आलिया मुळा प्रती तेनेची ते वृक्षे उलथती ते नास स्थिती तुझाली. ऐकोनी मंत्रेची उग्रवाणी कैकई सौभाग्ये शिरोमणी तिची तिसी पुसू आश्वासोनी क्रोध कैसेनी तुझाला. कोणे तुझ काय अपमानिले तुझ कोणे काय गांजले तुझ कोणे काय बोलले ते मजवैले सांग पाम. तू माझी जिवलग होसी कधी क्रोध न देखे तुझ पासी क्रोध सांडावा मज सांगसी ते तू दुःखी होसी अति क्रोधे. तुझे ठाई चिंता दारुण चिंतेने मुख दिसे मळी नाहीसे तुझ दुःख कोण ते मज संपूर्ण सांग पा. तुझ कोण बोलिले दुष्ट मात कोणी तुझकडे उचलिला हात त्याचा करीन मी गात समूळ वर्तांत मज सांगे. ऐकोनी कैकईचे वचन मंत्रा झाली क्रोधायमान तुझाले हो दारुण विघ्न.
ते तू आपण नेनसी. राजा दशरथ आपण तुझ छळितो संपूर्ण त्याचे तू नेनसी लक्षेन पडयंती पणे अति गर्वी. तू गर्वित जे राज्य वैभवेसी ते राज्य राजा देतो श्रीरामासी वैभव गेले कौशल्य पासी तू नेनसी मूर्खत्वे. तुझाले दुःख गहन त्या माझी मी अति निमग्न तुझे दुःखे दहामान तुझे मूर्खपण देखोनी. तुझी आवृद्धी मी वर्धमान तुझे नि सुखे मी सुख संपन्न तुझे नि दुःखे दुःखायमान तुझे नि जाण अति संतप्त. राजा वैभव लोभे तुझसी तेने चिराये तू ठकी जेसी भरत दौडो निमातुळासी मागे रामासी राज्यपट. राजे दिदल्या श्रीरामासी दास्य भोगतो भरतासी सत्ता सामर्थ्य कौशल्येसी तू लागेसी मूर्खत्वे. तू माझे वाक्य विवेकी ओरी होई भरतासी साकारी आपले हित आपण करे गर्वा वारे थकू नको. ऐकोनी मंत्रेचे कथन कैकई झाले सुख संपन्न रत्न खचित कंठाभरण दिदले दान मंत्रेसी. कंठीचे पदक अमोलिक मंत्रेसी देवोनी देख राम राज्याचे सर्वासी सुख तुचिका दुःख मानिसी. भरताहुनी अधिक राम प्रिय मजा अत्यंतिक तू मूर्खत्वे मानसी दुःख मज महासुख राम राजे. भरत इष्ट रामानिष्ट ऐसे मानिती ते महापापिष्ट राम श्रेष्ठाती श्रेष्ठ राज्य बिष्ट श्रीराम. जैसा भरत तैसाची राम मज तो दोन्ही समसमान कुब्जे तुका मानिसी विषम मूर्ख परम तू एकी. ऐकोनी कैकईचे वचन कुब्जा क्रोधे मूर्छापन कंठीचे काढोनी आभरण दिदले टाकून ती रागे. राज्य गेले श्रीरामासी वैभव गेले कौशल्येसी ठकिले दशरथे तुझसे सुखमानसी मूर्खत्वे. कुब्जाती क्रोधे बोलत कैकई तिथे संभोकित रामरायाचा ज्येष्ठ सुत अधिकार प्राप्त राज्याचा. राम गुणी गुणा गुणगंभीर त्रिलोक्या माझी महासुर त्यासी राज्याचा अधिकार तू पामर राम द्वेषी. राम भरतासी करिलो खटे हे तो काळत्रयी न घटे कुब्जे बोलसी तितके खोटे श्रीराम तू हट्टे द्वेषीसी. ऐकोनी कैकईची गोष्टी कुब्जा रागे कपाळ पिटी तू एक मूड या सृष्टी राम राज्य पटी बैसविसी.
कैकई नायके आपले बोलायसा मंत्रेने निश्चय केला तुझे दुःख न देखवे मजला प्राण आपला मी त्यागीन. म्हणून गडबडा लोळे केस सुटले मोकळे कैकई उठोनी ते वेळे भावबळे अलिंगी. क्षेम देता नवल परी कल्प होता मंत्रे उद्धरी तो आला कैकई माझा रे क्षणा भितरी अतिवेगी. हृदया हृदय लागता देख दोही ठाई कल्प एक वाढीनला अत्यंतिक रामाभिषेक दृष्ट दृढद्वेषी. मंत्रा बोले कैकई प्रति राम राजे तुझा अपघाती ते तू मानिसी चित्ते म्या तुझ किती शिकवाई. दास दासी तुझा निक परिते दासरथी सेवक तुझ आप्तत्वे मीच एक मजई मूर्ख तू मनसी. सापत्ने ते केवळ शस्त्रू आ तू हा न मानसी माझा मंत्रो येच विषय शास्त्र विचारू पूर्वा पारू सांगेन. कश्यपापासोनी संभूत सापत्ने बंधू देव दैते ते वेरवेराचा करीते घात पुराणार्थ गरजती. हेच आर्थी वेदयुक्ती याज्ञवल्क्ये महामूर्ती बोलिला उपनिषदा प्रती ते प्रचिती अवधारे. एव वेदशास्त्रे विचारे सापत्नी ते मुख्य वैरी त्वाही पुराण परिसले घरी ते तो जन गर्वे करे नाठवे. देव आपुले स्वार्थ सिद्धी दैत्या ते मारिती महायुधी दैते आपले हिताबोधे देवा ग्रासू पाहती. पाहे पास्वानाचे परी भांडू लागती एका हरी तैसा कलोह राजपुत्री कैची मैत्री सापत्नी. दिती देवाची सापत्नी माता तिसी गरोदर असता तिच्या गर्भाच्या करावया घाता इंद्रविनीत सेवा करी. पाहोनी शम संधी इंद्र तिचा गर्भवधी वज्रे सप्त सप्तदा छेदे केले शुद्ध मरुद्गणा. या लागी सापत्न्यासी थोर शोभावे सदा नित्य वैर हा नेनसी तू विचार मजसी पामर तू मनसी. ऐकोनी मंत्रीच्या बोला कैकैसी उल्हास झाला राज्याभिषेक नये बला श्रीरामी धरिला दृढ द्वेष. राम श्रेष्ठ भरत कनिष्ठ कनिष्ठासी राज्य पट वचन न माने हे स्वैक वरिष्ठ वशिष्ठ तोही अतिश्रेष्ठ निज ज्ञानी. जरी म्या राजा अवश्य केला तरी वशिष्ठ नायके माझ्या बोला कनिष्ठ राज्य पटवैला नाही बोलिला शास्त्रार्थे. वशिष्ठ सांगेल शास्त्रार्थ ते ते काय करील दशरथ आटक पडली या वेदयुक्त राज्य भरत केवी पाय.
मंत्रा सांगे कैकेसी जरी तू माझा बोल करीसी राज्य साधील भरतासी क्षणार्धेसी मी एका. कैकई बोले पुढती कोणे युक्ती राज्य भरती साधिशील ते उपपती येता निगोती मज सांगे. वशिष्ठ वामदेव आदी ऋषी राज्य मानितील भरतासी ते तुझ युक्ती आहे कैसी यथार्थे ते यथार्थेसी मज सांगे. मंत्रा बोले आपण तुझी तुझ नाही आठवण राये करोनी भाषण प्रमाण दोन वर पूर्ण दिदली. ते दोन वर रायापासी मागावे संधीसी एके राम वनवासी एके भरतासी राज्यपत पठ. पूर्व दत्त मागता महासी काही न बोलवे वशिष्ठासी नेदिन म्हणावे दशरथासी निजवाक्येसी गुंतला. ऐकोणी मंत्रेचे वचन कैकैसी विस्मय पूर्ण कुब्जे तू तव अति सज्ञान वरद स्फुरण तुझाले. मजरायाचे वरदान परी माझी मज नाही आठवण त्याचे सम त्या समयी स्फुरले ज्ञान अति सज्ञान तू कुब्जे. मंत्रा म्हणे कैकैसी तुझे निविजे दशरथासी हात घातला रता आकाश अंकासी केवे दुःखासी सहावले. संग्रामी रथचक्राचा लोट तुझा भाऊ हवा पीठ कैसेने धरवला नेट ते मज स्पष्ट सांग पान. ऐकता मंत्रीचा प्रश्न कैकई उल्हासे संपूर्ण. सांगे ऋषीचे शाप वचन आणि वरदान तयाचे. पितृग्रही मज बाळपण ते ते आला ऋषी सज्ञान कुशासन कुशा वरण आणि आभरण कुशाचे. वरद जठीत रोमांचित म्या ते ते केले वानुचित. वाकुल्या दाविल्या ती निंदी तरी क्षमायुक्त मा ऋषी. उगे देखोनी ऋषीसी म्या त्याची आज नाकी लाविले मसी. मसी म्हणजे काळ बर का. क्षोभ पाहोनी तापसी आती पावेसी शापिले. नाना परी तू निंदिसी तू तू जगी निंदे होसी या उपशाप मागावयासी त्यासी बाळ भावेसी मिनीनी. मशी लाविली माझे तोंडी ते तू जगी होशील काळ तोंडी. अपेशाची होनी गुढी निंदेत्वे रोकडे नांदशील. देव पूजा विसरला क्षोभयुक्ती ते म्या दिदली त्याचे हाती तेने वदला तो वरदयुक्ती. ऐक तुझ प्रती सांगते. येण्याची हाते भरता रासी संग्रामी तुम साये होसी. वरद द्वेपती पासी तो पावसी राजबाळे. रथचक्री तुझा हात संग्रामी न होईल यथाभूत होईल विजय तुझा कांत ऐसे वरदार्थ वदला ऋषी.
या परी मज आता पुढे काय कर्तव्यता मंत्रे सांगसी ज्या ज्या अर्था तो तो तत्वता मी करीन. ऐकोनी कैकैचे बोल कुब्जा विचार सांगे सखोल तू कोप करावा प्रबळ मुख्यत्वे केवळ रायावरी. सांडोनी दिया भरणासी मुक्त केस मळीनवासी तुवारी गावे प्रयोग प्रयोग प्रयोपवेसी वरद्वेसी मागावया. राजा येईल तुझ पाशी मुख न दावावे तयासी काय न बोलावे तयासी अतिनिच्छेसी क्षोभावे. राजा देईल सुवर्ण मेरू अथवा रत्नाचा सागरू ते तू न करीच अंगीकारू वरद विचारू सांडोनी. पट द्यावा भरता वनवास द्यावा श्री रघुनाथा त्याही वनवासाची कथा एक आता सांगेन. अयोध्ये निकट वनात वनवासी आज झाली या श्री रघुनाथ. प्रजा समस जातील ते उद्वसी भरत केवी राजा. रामाती प्रिय प्रजासी राम आवडे प्रधानासी आवडे जातील तयापासी मग भरतासी राज्य कैचे. दंडकारणे दूरदेशी गंगातीरी राम वनवासी श्रीरामाची वार्ता अयोध्येसी कदा काळेसी नवा यावे. अयोध्येची कथा वार्ता रामे नायकावी सर्वता ऐसे झाली तत्वता राज्य भरता भोगेल. ऐकोनी मंत्रेची युक्ती उल्हास कैकईच्या चित्ती आलिंगिली दोई हाती आती प्रीती सद्भावे. रागे सांडले होते पदक ते सोयले वविले देख कानीचे कुंडले अमोलिक दिदली आवश्यक आती प्रीती. भरताभिषेकिलिया पाठी स्वर्णे मढीत तुझी पृष्ठी रत्न खचित टिळक ललाटी घालीन कंठी मुक्तमाळा. अनुमोदोनी मंत्रेसी कैकई निघाली प्रयोग प्रयोपवेसी सांडोनी अलंकार वस्त्रासी मळिनवासी भूमिशया. आता येऊनी दशरथ पुशेल कैकईचा स्वार्थ वना निघेल रघुनाथ. तोही कथार्थ अवधारा. एका जनार्दना शरणा देव कार्यार्थ संपूर्ण वना निघेल रघुनंदना दशरथ वन वदा दसवदन वदार्थ. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अयोध्याकांडे एका कार्टिका कैकई मंत्रे उपदेशो नाम तृतीयोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ.
हरे श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. हरि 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 ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम. शांती शांती शांती.